परंतु हा मान सन्मान आणि गुलालासाठी सगळीजण येत असते ती. अं, दादा काय सांगचाल आता थोडासा मी म्हणेन की सेवा सेवाचं आता आदतचं मैदान मी बघितलं होतं कुठलं विंगचं, तिथून थोडासा कमी जास्त झाला बैल, परंतु आज त्यानं हिंद केसरीचा मान तुम्हाला मिळवून दिला.
विंगच
काय एक काय सांगचाल?
काय अपेक्षा तर सगळ्यांना गुलालाचीच असते, त्यात काय अडचण नाही.
हा हा हा
पण काल एकच कॉल आलता, काल रात्री नियोजन झालं सगळं, काहीच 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 नव्हतं आमचं.
म्हणजे म- काय पायरा वगैरे काय ना? हा हा
सूरज भायाचा मला फोन आला, सोनू आपल्याला अशी अशी गाडी आणायची.
हा हम्म.
मी डन केलं. सकाळी चारला बैल भरला की इथं
नक्कीच. आणि आज अं, म्हणजे वेगळाच आनंद, फोन बिन चालू झाले असतील सगळीकडून.
फोन चालूच आहे.
अं, आपल्या बरोबर चित्तरचे मालक आहेत. दादा काय, आम्ही तुमच्या बैलाला बरेच दिवस झाला मला घरी बोलतोय, मोठा सुद्धा बैल त्यांचा चांगला पळतो, बरेच दिवसापासून मुलाखत आपल्याला त्यांच्या घरी जाऊन घ्यायची. आजचा काय आनंद आहे?
आजचा आनंद चांगला आहे, कारण अं, आता पेडगाव सारख्या मैदानात मग अगदी असा हिंदकेसरी मैदान राहणं मॅच मग आपलं भल्या भल्यांच्या आता असं स्वप्न आहे ती, कारण अगदी माणसाने पंधरा पंधरा वीस वीस वर्ष येते येते ते आपलं गट काढतात माघार जातात, पण नशिबानं आपलं घरी मग असलं आपलं खोंड आहे ते आता त्यांना आपल्याला असल्या गोष्टीला ठेवलं, त्यातलं मोठं समाधान आहे.
आणि नशीबवानाच्या दावणीला दोन दोन बैल पळतात आता. हा
नाही चांगलं आहे की फक्त माणसानं कर्मात कुठे नाही चुकलं की शंभर टक्के असलं चांगले दिवस अं, असं दिसते ती.
नक्कीच बघा, जबरदस्त गाडी पळाली
आज
आज हिंद केसरी मैदानात राहिला. आज इथं गटाला चांगली चांगली हिंद केसरी गटाला घरी गेलेत, पण काय सांगताल तुम्ही?
मी पहिली ओळख करून देतो.
हा
मी सुभेदार अविनाश गायकवाड, आर्मीमध्ये आहे आता, आणि हा माझा भाचा.
हम्म. हा
यांनी मला ही ओळख करून दिली माझी या क्षेत्रात.
हा हा हा
माझ्या नावावर गाडी पळते ही.
हम्म.
आणि अं, सूरजमुळं मला आज हा दिवस मिळाला. मी आज पहिल्यांदाच आलो
हं.
आणि माझं
रडू नका, रडू नका.
मन भरलं.
म्हणजे आता तुम्ही सुभेदार मेजर म्हणून आर्मीत काम करताय, पण नाव गाडी तुमच्या कायम पळती. आता आर्मीत तुम्ही असताना तुमचं नाव जेव्हा पुकारलं जातं तेव्हा काय वाटतं तुम्हाला नक्की?
मन भरून येतं आणि प्रसन्न वाटतं. जिथं जाईल तिथं अं, जो छोटा चित्तर आहे तो जिथं जाईल तिथं राहतोच. आणि अं, त्यानं भरपूर नाव कमवून दिलं. आणि सूरज भैया काटे आणि सुभेदार अविनाश गायकवाड वाठार ही नाव अजरामर केलं या क्षेत्रात.
नक्कीच दादा, तुमच्यासारखे आपण नेहमी जय जवान जय किसान म्हणत असतो. तुमच्यासारख्या लोकांच्या मुळे सीमेवर तुम्ही आहे म्हणून आम्ही आपण सगळीजण इथं व्यवस्थित आहे, सुखरूप आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना इथून पुढे येणाऱ्या मैदानाला शुभेच्छा. नक्कीच तुमची बैल आणखीन उत्तर उत्तर चांगल्या मैदानात गाजवू ही परमेश्वर चरणी प्रार्थना. अं, तुला बोलायचं दादा? बोल.
हो.
हा बोल.
आज आम्ही आठ नंबर केला.
हा.
पण काय काय वाटत नाही, बिंदास आहे आपण.
हा हा आठ नंबर केला पण हक्कानं कडनं केला.
शंभर टक्के.
गट कडे नका काल पण गट काढला होता.
गट कडानीच काढला.
हा हा हा
काल गट काढला होता, फॉल झाली होती गाडी.
हा.
परत बैलानं आज घेऊन पण काल गट काढला आणि आज बी अकरा नंबर
हा.
तेवढ्याच ह्याच्यात
तासावर गट काढला, सेमी मधनं पळलो आणि फायनलला पण कडन
मधनी काढला, फायनल कडनी कडनी होतो.
ह्याला तर आनंद म्हणतात. हीच गाडी मध नसते आणखीन काय केलं?
आणखीन झाला असतं
शंभर टक्के.
नक्कीच शुभेच्छा तुम्हाला येणाऱ्या मैदानासाठी.
धन्यवाद.
धन्यवाद.